नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. अंगावर निंबू चोळून व अघोरी मंत्र मारून विवाहितेवर बलात्कार करण्यात आला. पण ही भयंकर घटना नेमकं कुठे घडली आहे याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. अंगावर लिंबू चोळून व अघोरी मंत्र मारून विवाहितेवर बलात्कार करून मांत्रिकाने तिला पाहून घेण्याची धमकी दिल्याची धक्कादायक घटना गाडगेनगर ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. या घटनेत पोलिसांनी पीडितेच्या तक्रारीवरून मांत्रिकाविरोधात बलात्कार व जादूटोणा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून मांत्रिकाचा शोध सुरू केला आहे. अचलपूर तालुक्यातील एका गावात राहणाऱ्या वीस वर्षीय पीडितेचे सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी लग्न झाले होते. तेव्हापासून ती पती, सासू सासरे व दीर यांच्यासोबत राहते आणि शेतीची कामं देखील करते. लग्नानंतर तिचा तीनदा गर्भपात झाला होता. तिचे पोट नेहमीच दुखत व सुजत असल्याने तिच्यावर परतवाडा व अमरावती येथे उपचार सुरू होते. दरम्यान पाच फेब्रुवारी रोजी नात्यात असलेला दिगंबर चव्हाण महाराज हा तिच्या घरी पोहोचला. त्याने पीडिताच्या पतीचा हात पाहिला आणि त्यांच्या अंगावर निंबू घासले. त्यानंतर त्याने पीडितेच्या हाताचे बोट पकडले आणि तुला बाहेरचे तीन लोक लागले आहेत अशी बतावणी करून तिच्या सर्वांगावर निंबू घासले. तसेच तिच्या हातात, कमरेत, गळ्यात आणि दोनही पायाला पंचरंगी दोरा आणि गळ्यात ताबीज बांधले. सात फेब्रुवारी रोजी रात्री बारा नंतर पीडितेचे पोट पुन्हा दुखायला लागले. त्यामुळे तिच्या सासऱ्यांनी मांत्रिकाला फोन केला. त्यावर मांत्रिकाने तिला उद्या अमरावतीला माझ्याकडे घेऊन या, मी बघतो काय करायचे असे म्हणून फोन कट केला. त्यानुसार आठ फेब्रुवारी रोजी सकाळी पीडिता व तिचे सासरे मांत्रिकाच्या बहिणीच्या घरी गाडगेनगर ठाण्याच्या हद्दीत पोहोचले. तेव्हा मांत्रिकाने तिला एका दुसऱ्या खोलीत नेले तर तिच्या सासऱ्याला यथेच्छ दारू पाजली. यानंतर घरातील सर्वांना बाहेर काढले. पीडिता ही घरातील खोलीत एकटीच होती. तेव्हा मांत्रिकाने तिच्या डोक्यावर काही मंत्र मारले आणि तिच्या डोळ्याला व सर्वांगावर निंबू घासले आणि तिच्यावर बलात्कार केला. तेव्हा पीडितेने आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला असता त्याने तिचे तोंड दाबले आणि तुझ्यावर जादूटोणा करेल व तुला पाहून घेईल अशी धमकी देखील दिली. मांत्रिक काही करेल या भीतीपोटी तिने घडलेला प्रसंग कुणालाही सांगितला नाही. तसेच तिच्या मनात आत्महत्येचे विचार घोंगावू लागले. ती अस्वस्थ झाली होती. अखेर हिंमत करून पीडितेने नऊ फेब्रुवारीला घडलेला सर्व प्रसंग पती व आईवडिलांना सांगितला. हे ऐकताच त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि त्याच दिवशी रात्री त्यांनी गाडगेनगर ठाण्यात धाव घेतली. घटनेची गंभीरता पाहता पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला. तसेच मांत्रिकाचा शोध घेतला असता तो गावातून पसार असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली आहे आणि पोलीस त्याच्या शोधातही आहे. या भयंकर कृत्याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. धन्यवाद.